आहेत आणि मुंडे हे मुंडे म्हणले माझे 3.5 लाख बुडवले. आम्ही जर बुडवले असले तर तुमच्या इथे सुद्धा एकाचे तरी बुडवले असं म्हणलं आम्हाला मुंडे. खरं खोटं माहित नाही. मग जर तुम्ही पैसे बुडवता आणि आम्हाला विचारता की तुमची लायकी, ही माझी लायकी आहे की मी सर्व नाही. त्याचं कारण काय असेल हे जर शोधायचं झालं तर त्याचं कारण एकच आहे की मागच्या असणाऱ्या लोकांनी तुम्हाला न केलेलं प्रेम, लोकप्रतिनिधी कसा असावा त्या लोकप्रतिनिधीने आपलं न दाखवलेलं काम ही त्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. गेली 15 वर्ष आपण एक विचाराचा खासदार निवडून देतो. त्या खासदार महोदयांनी आपल्यासाठी, आपल्या सर्व आपल्या जिल्ह्यासाठी आपल्या सभागृहामध्ये बोललं पाहिजे, आपल्यासाठी काम केलं पाहिजे, असं काही काम त्यांच्याकडनं झालं नाही. त्याच्यामुळे तुम्ही सर्वजण माझ्यासोबत आहे. मी तुम्हाला एकच सांगाल, प्रत्येक समाजाच्या बाबतीत आज मराठा समाजाला वाटते आम्हाला आरक्षण असलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने दिलेला तो अधिकार आहे की त्यांना चळवळ उभी करून, आंदोलन करून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब उपोषण करतायत. तुमच्या आमच्या सर्व समाजाच्या पोरांसाठी न्याय मिळावा म्हणून ते उपोषण करतात. त्या माध्यमातून सर्वांना न्याय पण मिळतोय. पण या सरकारने त्यांच्या आंदोलनाचा पण हशा उडवला, याची एक चीड समाजाच्या मनात थोडीफार असली आहे. पण धनगर समाजाचं तरी काय झालं? धनगर समाजाचं आरक्षण देतो म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की 14च्या निवडणुकीमध्ये माझं सरकार आलं की कॅबिनेटच्या पहिल्या बैठकीमध्ये धनगर समाजाचं आरक्षण देतो. आज 10 वर्षे झालं यांची मंत्रिमंडळाची बैठकच झाली नाही. एवढंच नव्हे तर जे आरक्षण होतं त्या आरक्षणासाठी झालेली याचिका सुप्रीम कोर्टानं परवाच फेटाळली. मग ही राज्यकर्ते त्याची तिथं बाजू मांडायला कमी पडले असं म्हणावं लागेल. कारण ज्यावेळेस मराठा आरक्षणाची सुप्रीम कोर्टाने फेटाळला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुमचे राज्यकर्ते कमी पडले, मग आता कोण कमी पडलं? धनगर समाजाच्या आरक्षणासाठी सुद्धा हे सरकार कमी पडलं आणि कमी पडल्यामुळे धनगर समाजाचं आरक्षण सुद्धा फेटाळलं गेलं. दलित बांधवाचे माझे बरेच प्रश्न आहेत, मुस्लिम बांधवाचे बरेच प्रश्न आहेत. या सर्व बांधवाच्या प्रश्नासाठी आपण कुठेतरी सभागृहात आपला लोकप्रतिनिधी म्हणून आवाज उठवला पाहिजे होता, तो उठवला नाही. तुम्हाला मी सर्वांना जे बोललो त्या सर्वांचा आवाज समाज म्हणून तुमच्या ज्या मागण्या असतील त्या मागण्या मांडण्यासाठी सभागृहामध्ये माझं तोंड उघडेल असा तुम्हाला शब्द देतो. नव्हे तर तुमच्या मागणीसाठी मी सभागृहात बोलेल आणि मागणी मान्य करून घेण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेल. एवढंच नव्हे, आपण डोंगराळ भागात राहणारे सर्व शेतकरी आहोत, शेतमजूर आहोत. शेतकऱ्यांच्या मालाला भाव या सरकारने 10 वर्षापूर्वी सांगितलं की आम्ही शेतीमालाला दुप्पट भाव करू. मागच्या 5 वर्षात नाही, मागच्या 5 वर्षात नाही, हमी भाव सुद्धा नाही. सोयाबीनचा भाव किती होता त्याच्यापेक्षा आज सोयाबीनचा भाव किती आहे, कापसाचा भाव किती होता त्याच्यापेक्षा आज कापसाचा भाव काय आहे. आज उलट गणित झालंय की तुमच्या खताचा भाव 2000हून 5000 होतोय आणि सोयाबीनचा भाव 7,000हून 3,000 होतोय, कापसाचा भाव 10,000हून 5,000वर येतोय. ही आपलं दुर्दैव आहे. शेतकऱ्यांचं हे सरकार नाही, शेतकऱ्यांच्या धार्जिन नाही, शेतीमालाला कुठल्या भाव नाही. या सर्व गोष्टीचा विचार आपण करून तुम्ही सर्वजण एक दिलाने एक विचारानं माझ्यावर प्रेम करताय. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, महाविकास आघाडी, इंडिया आघाडीवर तुम्ही प्रेम करताय. हे तुमचं कौतुक. 2020चा विमा उस्मानाबादला मिळतोय, परभणीला मिळतोय, लातूरला मिळतोय, माझ्या बीड जिल्ह्याला का नाही? त्याचंही उत्तर दिलं पाहिजे आदरणीय कृषी मंत्र्यांनी आणि या माझ्या उमेदवारांनी, कारण समोरच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांनी उत्तर दिलं पाहिजे, कारण त्याही त्यांच्या भगिनी खासदार होत्या. कारण लोक फिरतोय मग निवडून आलेला उमेदवार फिरावं, ज्यांनी लोकप्रतिनिधी झाला त्या उमेदवारांना बीड जिल्ह्याची सेवा करण्यासाठी गावोगाव गेलं पाहिजे. आणि त्याच्या उलट मला विचारायचंय की आदरणीय ताई साहेब, तुम्हाला ज्या परळी विधानसभा मतदारसंघात पराजय पत्करावा लागला त्या मतदारसंघात तुम्ही कधी गेला त्याचं उत्तर द्यायचं त्याला, तर मग आपण पुढे बोलू. या सर्व गोष्टी करत असताना तुमचे जे प्रश्न आहेत, खालच्या लेवलचे ग्राउंडचे प्रश्न कळाले पाहिजे. काय टीका टिप्पणी करतायत त्याचं उत्तर आणखी देऊ. काल माझ्यावर टीका केली, काय टीका केली, त्या टीकेला काय तारतम्य नाही. ही निवडणूक आता भावनिक करून किती वेळ होणार? विकासावर बोला. मी प्रत्येक वेळेस सांगतोय तुम्ही विकासाचं बोला. तुम्ही 10 वर्ष काय विकास केला आणि या 5 वर्षात येणार आम्ही काय करणार? रेल्वे आली का? रेल्वेच्या जमिनी गेल्या, पैसे राहिले, आणखी काय जाण्याचे? रेल्वे काय आली का नाही? शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्यांना न्याय नाही, विमा नाही, गारपिटीचे पैसे नाही, कांद्याचं अनुदान नाही. मग तुम्ही केलं काय याचा उत्तर तुम्ही सगळ्या जनतेला दिला पाहिजे. एक नाही तर 2 कारखाने उभे केले आणि सुरळीत चालवले आणि 1 रुपया एक कुणाचं बिल राहिलंय का? आपल्या गावात सुद्धा ज्यांचा ज्यांचा ऊस मी नेलाय ते बिचारे मला मतदान करतेत का नाही मला माहित नाही, पण मी त्यांचा ऊस नेलाय. ऊस तर नेलाय पण त्यांचं बिल वेळेत दिलंय आणि बीड जिल्ह्यात सर्वाधिक भाव दिलाय. त्याच्या उलट जर विचार करायचा झाला तर आदरणीय ताई साहेबांनी 26 मुंडे साहेबांनी, आदरणीय आमच्या नेत्यांनी त्याकाळी स्वर्गीय मुंडे साहेबांनी 26 कारखाने घेतले होते, त्यांचे झिरो करायचं काम आदरणीय ताई साहेब तुम्ही केलं. आणि तेवढंच नाही तर आमच्या व्यासपीठावर एक मुंडे ते म्हणले माझे बाकीचे तर आहेत म्हणजे मुंडे, हे मुंडे म्हणले माझे 3.5 लाख बुडवले. आम्ही जर बुडवले असले तर तुमच्या इथे सुद्धा एकाचे तरी बुडवले असं म्हणलं बाबा मला मुंडे, खरं खोटं माहित नाही. मग जर तुम्ही पैसे बुडवता आणि आम्हाला विचारता की तुमची लायकी, ही माझी लायकी आहे की मी सर्व जनतेची प्रामाणिकपणे सेवा करतो, हे माझं काम आहे. आणि काय बोलता, तुमच्या पालकमंत्री पदाच्या काळात तुम्ही काय केलं त्याचं उत्तर जनतेला द्या. आणि मी पण बरोबर होतो, मला माहिती आहे तुम्ही काय काय केलं ते. नका बोलायला लावू, वेळ आल्यावर बोला. त्याच्यामुळे आज नाही, माझी एकच हात जोडून विनंती आहे आपल्या सर्वांना की तुम्ही सर्वजण येणाऱ्या काळामध्ये माझं जे चिन्ह आहे तुतारीधारी माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबून मला मतदान रूपी आशीर्वाद द्या.